नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण बारावीच्या राज्यशास्त्राचं सहावं प्रकरण भारत आणि जग सुरू केलेलं आहे. या प्रकरणामध्ये आपण स्वातंत्र्याच्या अगोदर आणि स्वातंत्र्यानंतर भारताचे परराष्ट्राशी असलेले संबंध, परराष्ट्र धोरणाची उद्दिष्ट, तत्व आणि भारताच्या परराष्ट्र धोरणावर परिणाम करणारे घटक आपण अभ्यासत आहोत. भारताच्या परराष्ट्र धोरणाचा उगम स्वातंत्र्यपूर्व काळातच झाला आहे. ब्रिटिश काळातच परराष्ट्र धोरणाचा उगम झाला. भारत ब्रिटिश वसाहत असतानाही, म्हणजे ब्रिटिशांचं राज्य असतानाही भारताचा आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये सहभाग होता. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, आंतरराष्ट्रीय पुनर्निर्माण आणि विकास बँक यांची निर्मिती जेथे झाली त्या ब्रेटन वुड्स परिषदेमध्ये भारत सहभागी झाला होता. तसेच संयुक्त राष्ट्राच्या सनदेला जेव्हा अंतिम स्वरूप दिले दि दिले गेले, जेथे अंतिम स्वरूप दिले गेले त्या सॅन फ्रान्सिस्को परिषदेतही भारताने भाग घेतला होता. म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघाच्या स्थापनेच्या वेळेला देखील भारत पारतंत्र्यात असताना देखील त्यामध्ये सहभागी झाला होता. स्वातंत्र्यानंतरचे भारताचे परराष्ट्र धोरण हे काही बाबतीत ब्रिटिश धोरणाप्रमाणेच राहिले आहे, तर काही बाबतीत ब्रिटिश धोरणापेक्षा वेगळे झाले आहे. या प्रकरणाच्या सुरुवातीला आपण भारतीय परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे काय शिकणार आहोत? भारताच्या परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे आणि तत्त्वे, तसेच परराष्ट्र धोरणावर परिणाम करणारे घटक समजून घेणार आहोत. तर पहिला मुद्दा जो आहे भारताच्या परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे, हे सुरुवातीला आपण समजून घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षितता कायम ठेवणे हे भारताच्या परराष्ट्र धोरणाचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. लक्षात घ्या, महत्त्वाचं उद्दिष्ट आहे शांतता आणि सुरक्षा कायम ठेवणे. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा कायम ठेवणे हे भारताच्या परराष्ट्र धोरणाचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. संविधानाच्या भाग चार कलम एक्कावन्न, चौथ्या भागातील एक्कावन्न कलमामध्ये मार्गदर्शक तत्वांमध्ये, म्हणजे चौथं कल चौथा भाग हा मार्गदर्शक तत्वांचा आहे. जसं तिसरं कलम मूलभूत हक्कांचं आहे, तसं घटनेतलं चौथं कलम जे आहे ते मार्गदर्शक तत्वांचं आहे. या मार्गदर्शक तत्वातल्या कलम एक्कावन्नमध्ये मार्गदर्शक तत्वांमध्ये त्यांचा समावेश केला आहे. यात असे म्हटले आहे की भारताचे शासन आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेचे रक्षण आणि संवर्धन करण्यासाठी वि विशेष प्रयत्न करील. एक्कावन्नमधील मार्गदर्शक तत्वांमध्ये चौथ्या भागातल्या एक्कावन्न कलमामध्ये हे स्पष्ट म्हटले की भारताचे शासन आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेचे रक्षण आणि संवर्धन करण्यासाठी विशेष प्रयत्न करील. तसेच स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच आंतरराष्ट्रीय राजकारणातील एक महत्त्वाची सत्ता बनून प्रभावशाली भूमिका पार पाडण्याच्या आकांक्षांचाही भारताने नेहमी पाठपुरावा केला आहे. म्हणजे जसं स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच आंतरराष्ट्रीय राजकारणात महत्त्वाची भूमिका भारताने पार पाडलेली आहे. भारताच्या परराष्ट्र धोरणाच्या उद्दिष्टांमध्ये देशाचे सार्वभौमत्व आणि एकात्मता यांचे रक्षण करणे, आर्थिक वृद्धी आणि विकासाला चालना देणे, व्यापक अर्थाने राष्ट्रीय सुरक्षेचे जतन करणे यांचा समावेश होता. लक्षात घ्या, परराष्ट्र शांतता आणि सुरक्षा तर आहेच, पण भारताच्या परराष्ट्र धोरणाच्या उद्दिष्टांमध्ये देशाचे सार्वभौमत्व आणि एकता यांचे रक्षण करणे. काय? सार्वभौमत्व आणि एकता यांचे रक्षण करणे, आर्थिक वृद्धी, आर्थिक वाढ विकास करणे, विकासाला चालना देणे, व्यापक अर्थाने राष्ट्रीय सुरक्षेचे जतन करणे यांचा समावेश होता. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून आर्थिक वृद्धीचा चढा दर कायम राहावा यासाठी भारताने जागतिक अर्थव्यवस्थेशी अधिक एकात्मीकरण साधण्याचे धोरण अवलंबिले आहे. भारताने जागतिक अर्थव्यवस्थेशी अधिक एकात्मीकरण साधण्याचे धोरण अवलंबिले आहे. या कारणांमुळे शेजारी देशांबरोबर भारताचे चांगले संबंध राहण्यास, म्हणजे चांगले संबंध राखणे, त्याचबरोबर क्षेत्रीय गटांबरोबर, उदाहरणार्थ आसियन, युरोप, चांगले स उदाहरणार्थ काय आसियन, युरोप युनियन संबंध बळकट करणे, हिंदी महासागर क्षेत्र आणि इंडो पॅसिफिक क्षेत्रामध्ये शांतता आणि सुव्य सुव्यवस्था राखणे ही देखील समकालीन भारतीय परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे आहे. ही सुद्धा भारतीय परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे आहे. लक्षात घ्या, भारताच्या परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे काय काय सांगितलं? पहिलं तर लक्षात घ्या, शांतता आणि सुरक्षितता कायम ठेवणे, आंतरराष्ट्रीय शांतता. त्यानंतर दुसऱ्यांदा सांगितलं देशाचे सार्वभौमत्व आणि एकात्मता यांचे रक्षण करणे, त्याचबरोबर आर्थिक वृद्धी आणि विकासाला चालना देणे, व्यापक अर्थाने राष्ट्रीय सुरक्षेचे जतन करणे यांचा समावेश होता. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून आर्थिक वृद्धीला आर्थिक वृद्धीचा दर सतत चढा राहावा यासाठी भारताने जागतिक अर्थव्यवस्थेशी अधिक एकात्मीकरण साधण्याचे धोरण अवलंबिले. त्याचबरोबर हिंदी महासागर क्षेत्र आणि इंडो पॅसिफिक क्षेत्रामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखणे हे देखील समकालीन भारतीय परराष्ट्र धोरणाचे उद्दिष्ट राहिले आहे. आसियन, युरोपियन युनियन यांचे संबंध बळकट करणे, शेजारील राष्ट्राशी किंवा शेजारील राष्ट्राबरोबरच इतर जे देश आहेत त्यांचे संबंध चांगले राखणे, क्षेत्रीय गटांबरोबरच संबंध बळकट करणे हे देखील परराष्ट्र धोरणाचं उद्दिष्ट राहिलेले आहे. आता आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाचे उद्दिष्ट लक्षात घेतले. आता भारताच्या परराष्ट्र धोरणाची तत्त्वे विचारात घेऊया. भारताच्या परराष्ट्र धोरणकर्त्यांना काही मूलभूत तत्त्वे नेहमीच मार्गदर्शक राहिली आहे. पहा, मूलभूत तत्त्व जी काही मार्गदर्शक राहिली आहेत ती पुढील प्रमाणे आहेत. पहा, एक, राज्याची सार्वभौम समानता. राज्यांची सार्वभौम समानता, सर्व राज्य समान आहे. सर्व राज्यांच्या सार्वभौमत्वाचा आणि प्रादेशिक एकात्मतेचा आदर हे तत्व आहे. भारताच्या परराष्ट्र धोरणाचं तत्व आहे. सर्व राज्य सार्वभौम जे आहे ते समान आहे. सर्व राज्यांच्या सार्वभौमत्वाचा आणि प्रादेशिक एकात्मतेचा आदर, इतर राज्यांच्या अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप न करणे, ढवळाढवळ करायची नाही कोणत्याही राज्याच्या, आंतरराष्ट्रीय कायद्याचा सन्मान करणे तत्व हे सुद्धा, आंतरराष्ट्रीय आणि क्षेत्रीय संघटनांमध्ये सक्रिय सहभाग, शांततापूर्ण सहजीवन आणि आंतरराष्ट्रीय विवादांचे शांततामय मार्गाने निराकरण यावर विश्वास ही भारताच्या परराष्ट्र धोरणाची तत्व आहे. लक्षात घ्या, भारताच्या परराष्ट्र धोरणाची तत्व. पहिलं काय? राज्यांची सार्वभौम समानता. दुसरं, सर्व राज्यांच्या सार्वभौमत्वाचा आणि प्रादेशिक एकात्मतेचा आदर, इतर राज्यांच्या अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप न करणे, कोणाच्याही राज्यात ढवळाढवळ करणं नाही, आंतरराष्ट्रीय कायदे जे आहे त्या कायद्याचा सन्मान, आंतरराष्ट्रीय आणि क्षेत्रीय संघटनांमध्ये सक्रिय सहभाग, शांततापूर्ण सहजीवन आणि आंतरराष्ट्रीय विवादांमध्ये शांततामय मार्गाने निराकरण यावर विश्वास. अशा पद्धतीने ही परराष्ट्र धोरणाची काही महत्त्वाची तत्त्व आहे. सात सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी ऑल इंडिया रेडिओवर दिलेल्या भाषणात पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारतीय परराष्ट्र धोरणाची वैशिष्ट्ये स्पष्ट केली. भारतीय परराष्ट्र धोरणाची वैशिष्ट्ये त्यांनी सांगितले. ते म्हणाले, ज्यांच्यामुळे भूतकाळात जागतिक युद्धे झाली आणि ती भविष्यात त्याहूनही मोठ्या विनाशास कारणीभूत ठरतील अशा परस्पर विरोधी लष्करी करारांच्या आणि गटांच्या राजकारणापासून आपल्याला शक्यतोवर दूर ठेवावे असे आम्ही प्रस्तावित करत आहोत. आपण स्वतंत्र राहू. ज्यांच्यामुळं, ज्या लष्करी गटांमुळं युद्ध झाले, विनाशास कारणीभूत ठरले ते, त्यांच्या आम्ही स्वतंत्र राहू, शक्यतोवर दूर ठेवावे असे आम्ही प्रस्तावित करत आहोत. इंग्लंडबरोबर मैत्रीपूर्ण संबंध राहतील अशी आशा व्यक्त करून त्यांनी अमेरिका आणि सोव्हिएत रशिया यांनाही मैत्री करण्यासाठी आमंत्रित केले. आम्ही इंग्लंडबरोबर तो संबंध ठेवूच, पण या मोठ्या ज्या शक्ती आहे मैत्री करण्यासाठी आमंत्रित केले. चीनबरोबर असलेली मैत्री पूर्वीप्रमाणेच कायम राहील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. आशिया खंडातील भारताच्या स्थान स्थानाबद्दल ते म्हणाले, म्हणजे भारताचं जे स्थान आहे आशिया खंडातील स्थानाबद्दल ते म्हणाले की आम्ही आशियाई आहोत आणि आशियातील लोक आम्हाला इतरांपेक्षा जास्त जवळचे आहेत. आम्ही आशिया खंडातले आहोत, आशियाई लोक आम्हाला जास्त जवळचे आहेत. भारताचे स्थान पश्चिम, दक्षिण आणि आग्नेय आशियासाठी महत्त्वाचे आहे असं त्यांनी या ठिकाणी नमूद केलं. म्हणजे या सात सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी ऑल इंडिया रेडिओवर जे भाषण पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलं, त्यांनी भारतीय परराष्ट्र धोरणाची वैशिष्ट्ये स्पष्ट केली होती. त्यामध्ये ते असं म्हणतात, ज्यांच्यामुळे भूतकाळात जागतिक युद्धे झाली आणि ते भविष्यात त्याहूनही मोठ्या विनाशास कारणीभूत ठरतील अशा परस्पर विरोधी लष्करी करारांच्या आणि गटांच्या राजकारणापासून आपल्याला शक्यतोवर दूर ठेवावे असे आम्ही प्रस्तावित करत आहोत. इंग्लंडबरोबर मैत्रीपूर्ण संबंध राहतील अशा आशा व्यक्त करून त्यांनी अमेरिका आणि सोव्हिएत रशियाच्या रशिया यांनाही मैत्री करण्यासाठी आमंत्रित केले. चीनबरोबर देखील मैत्रीपूर्ण संबंध कायम राहतील अशा आशा व्यक्त केली. आशिया खंडातील भारताच्या स्थानाबद्दल ते काय म्हणाले होते की आशियाई आशिया खंडातील भारता आशिया आम्ही आशियाई आहोत आणि आशियातील लोक आम्हाला इतरांपेक्षा जवळचे आहेत. भारताचे स्थान पश्चिम, दक्षिण आणि आग्नेय आशियासाठी महत्त्वाचे आहे. अशा पद्धतीने त्यांनी या रेडिओवरून भाषण केले होते. आज आपण परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे, तत्त्वे थोडक्यात मांडलेली आहे. पुढील तासाला.